हॅलो फ्रेंड्स, आज आपण गुढीपाडवा हा मराठी निबंध पाहणार आहोत. दरवर्षी आपल्या देशामध्ये अनेक सण साजरे केले जातात. प्रत्येक सणाचे विशिष्ट असे महत्त्व असते. गुढीपाडवा हा सण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येतो. पाडवा या सणापासूनच मराठी नववर्षाची सुरुवात देखील होते. भारतातील सर्व लोक गुढीपाडवा हा सण खूप मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. आणि पुरातन कथांचा गुढीपाडवा या सणादिवशी ब्रह्मदेवाने संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली होती. आणि काही पौराणिक कथानुसार गुढीपाडवा याच दिवशी भगवान राम रावणाचा वध करून अयोध्येमध्ये परत येतात. यामुळे रामाचे स्वागत करण्यासाठी अयोध्या नगरीतील सर्व लोक गुढीपाडवा हा साजरा करतात. गुढीपाडवा या सणादिवशी सर्वजण लवकर उठून घरासमोर सडा रांगोळी करून दरवाजाला फुलाचे तोरण बांधतात. त्यानंतर दारासमोर गुढी उभारतात. गुढी म्हणजे बांबूचे लाकूड असते. त्याची पूजा करून लाकडाच्या एका टोकाला नवीन साडी लावून तांब्याचा तांब्या ठेवून कडुलिंबाची पाने त्याला लावतात. गुढीला फुलाचा हार व साखरेचा हार घालण्याची प्रथा आहे. अशा प्रकारे गुढी तयार करून ती गुढी दारोदारी लावली जाते. त्यानंतर गुढीच्या अवतीभोवती रांगोळी काढली जाते व गुढीला नैवेद्य ठेवून सर्वजण गुढीला नमस्कार करतात. अशा प्रकारे सर्वजण आपल्या दारोदारी नववर्षाचे स्वागत करण्याकरिता गुढी उभारतात. पूर्ण दिवस गुढी उभारल्याने दुसऱ्या दिवशी पहाटे उठून सर्वजण ही गुढी काढतात. तेलुगू भाषेमध्ये गुढीचा अर्थ लाकूड अथवा काठी असा होतो. त्याप्रमाणेच गुढीचा अर्थ तोरण असा देखील होतो. गुढीपाडव्याचे जसे सामाजिक महत्त्व आहे त्याप्रमाणे गुढीपाडव्याला नैसर्गिक आणि आयुर्वेदिकरित्या महत्त्व प्राप्त झालेले आहे. चैत्र महिन्यापासून हिवाळ्याची थंडी कमी होऊन उन्हाळा ऋतूला सुरुवात होत असते.
त्यावेळी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने शरीरातील जंतूचा नाश होतो. त्यामुळे गुढीपाडवा सणामध्ये कडुलिंबाच्या पानांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच गुढीपाडव्याच्या सुमारास झाडांना नवीन पालवी देखील फुटते. गुढीपाडवा या सणादिवशी सर्वजण आपल्या घरामध्ये गोड पदार्थ बनवतात. आपल्या नातेवाईकांना घरी जेवण्यासाठी बोलवतात. गुढीपाडवा या सणादिवशी घरामध्ये नवीन वस्तू आणि शुभ कार्याला सुरुवात करणे किंवा सोने खरेदी करणे शुभ मानले जाते. गुढीपाडवा या सणादिवशी सर्वजण नवीन वस्त्र धारण करतात. लहान मुलांना साखरेची गाठी घातली जाते. अशा प्रकारे दरवर्षी महाराष्ट्रामध्ये गुढीपाडवा हा सण मोठ्या आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये साजरा केला जातो.